बिलकुल नाही. अरे वा. बरं, मोबाईल यूज करता यात वाईट गोष्ट आहे का कुठली? काय वाटतं तुम्हाला? आहे का? हो की नाही? अरे एनर्जी दाखवा यार तुम्ही. हो की नाही? अरे आवाज, हो की नाही? अरे जेवण नाही केलं का रे तुम्ही मित्र? हो, ब्रेकचा वेळ झालाय का तुमचा? हा, वाटलंच तरी मला. अरे तुमचा आवाज गेला रे. ठीक आहे. सो आपण एक गेम खेळू, चालेल? रेडी आहे? अरे आवाज. हा, ही एनर्जी पाहिजे आपल्याला. ठीक आहे. सो आपल्याला 10 बहादूर लोक पाहिजे आपल्यातले. कोण आहे? गेम खेळायला रेडी आहे? अरे तुम्ही तर खाली बसले राव, कसे खेळणार तुम्ही? हे 10 लोक खेळणार. तुम्ही रेडी आहे? हा, एकटाच आवाज जास्त येऊन राहिलाय. रेडी आहे तुम्ही? हा, that's a spirit. ठीक आहे. तर मी काय करणार आता, तुम्ही सगळ्यांनी मागच्यांनी तिकडे बघायचं. ठीक आहे. मी हिला काहीतरी हावभाव करून दाखवणार. ठीक आहे. सेम गोष्ट यांना फॉलो करत शेवटच्यापर्यंत पोहोचायची आहे. ठीक आहे. नाव काय? हा, तर श्रावणी. आता श्रावणी काहीतरी, मी श्रावणीपर्यंत, माझं नाव आशुतोष आहे, मी श्रावणीला काहीतरी मेसेज देतोय. ठीक आहे. आणि श्रावणी तिकडे पुढे पुढे फॉरवर्ड करेल मेसेज. ठीक आहे. आता आपण बघू शेवटच्या माणसापर्यंत जाईपर्यंत आपला मेसेज कसा जाते. रेडी आहे? अरे आवाज असा. ठीक आहे. तर मी आता श्रावणीला देतोय काहीतरी मेसेज आणि तो मेसेज होणार आहे फॉरवर्ड. ठीक आहे. तर मित्र, तुम्ही थोडं मागे पलटून जा, तुम्ही तिकडे बघा फेस करून. ठीक आहे. श्रावणी रेडी आहे? बिलकुल. कोणत्या क्लासमध्ये आहेस तू? 10th मध्ये आहे श्रावणी. चला ठीक आहे, मी श्रावणीला काहीतरी मेसेज देतोय. रेडी आहे? तुम्ही लक्षात ठेवा मेसेज. ठीक आहे. रेडी आहे श्रावणी? ठीक आहे. तुला करायचं असं, तुला करायचं असं, तुला करायचं असं आणि असं. ठीक आहे. हा, आणि लास्ट मध्ये करायचं असं. ठीक आहे.
मागे पाहायचं नाही.
हा, तुम्ही मागे पाहायचं नाही आहे. मी श्रावणीला मेसेज दिला, लक्षात आहे तुमच्या? बिलकुल. हा श्रावणी, तू मेसेज पुढे फॉरवर्ड कर तुझा.
बोलायचं नाही, बोलायचं नाही, फक्त मेसेज द्यायचा.
तू नाही पाहिजे. तिकडे बघ. तिला सांगा.
हा, एक मिनिट, एक मिनिट. तुझं नाव काय? हा, तर श्रावणीपर्यंतचा मेसेज प्राजक्तापर्यंत आलाय. ठीक आहे. आता आपला मेसेज किती चेंज झाला तुम्ही बघितलं? झाला ना चेंज? हा, तर आता पुढे सांगू.
अरे त्याला सांग पहिले. तू बघ आणि त्याला सांग.
मित्र, नाव काय तुझं? काय?
शिवराज अळणे.
हा, शिवराज पर्यंत आपला मेसेज पोहोचलाय. आता आपला शिवराज सांगणार आहे आपल्याला मेसेज काय आला त्याच्यापर्यंत. शिवराज, सांग. बस. तर किती मेसेज चेंज झाला मित्र हो? झाला ना चेंज? तर हे असंच आपलं व्हॉट्सअप फॉरवर्डिंग आपल्यापर्यंत येते. ठीक आहे. जेव्हा कोणती तरी गोष्ट कुठे होत राहते, ती इथपर्यंत येईपर्यंत एवढी चेंज होऊन जाते, तुमच्यापर्यंत जेव्हापर्यंत येते. म्हणून कधी डोळे बंद करून विश्वास कराल का कधी? फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम तुमच्या पूर्ण जबाबदारीने पाहणार ना? बिलकुल. कधी कोणती न्यूज ऐकली तर ते एकदा वर्तमानपत्रात किंवा तुम्ही प्रॉपर न्यूजच्या पोर्टलवर जाऊन चेक कराल. ठीक आहे. कधी अशी अनऑथराइज इन्फॉर्मेशन तुम्ही डायरेक्टली ऍक्सेप्ट करायची नाही. डोळे बंद करून कोणत्या गोष्टीवर विश्वास करायचा नाही. म्हणून चिंकीनं पिंकीला सांगितलं म्हणून ते गोष्ट खरी असते असं? अरे आवाज असा. ठीक आहे. Thank you guys, thank you.
Gavhane Mangesh Bodekar, Mangesh Talekar, Padwal Macwan Swati.
काळीगाथा.
कालिदास.
श्रावणी पारधी.
सात संजय.
चेकवरती मिस्टेक्स आहेत आणि पडवळ श्रुतिका आहे.
आपण नंतर सांगू.
पडवळ चेक आहे का?